रायगड जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांनंतर अनेक ठिकाणी विजयी उमेदवारांकडून आनंदोत्सव, मिरवणुका आणि जल्लोषाची तयारी सुरू आहे. मात्र या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर असून जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी निवडून आलेल्या सर्व उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांना स्पष्ट आणि कडक शब्दांत इशारा दिला आहे. विजयानंतर आनंद व्यक्त करताना कायदा व सुव्यवस्था अबाधित राहणे सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. मिरवणुका काढताना शासनाने दिलेल्या परवानग्या, वेळेची मर्यादा, ध्वनी प्रदूषणासंबंधी नियम, वाहतूक व्यवस्थेचे पालन आणि सार्वजनिक ठिकाणी शांतता राखणे बंधनकारक आहे. कोणत्याही प्रकारे रस्ते अडवणे, वाहतूक विस्कळीत करणे, फटाके फोडणे, डीजे लावणे, आक्षेपार्ह घोषणाबाजी किंवा सोशल मीडियावरून चिथावणीखोर पोस्ट टाकणे सहन केले जाणार नाही, असा स्पष्ट इशाराच पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. विशेष म्हणजे कोणत्याही पक्षाचा, उमेदवाराचा किंवा कार्यकर्त्याचा दबाव स्वीकारला जाणार नसून नियमांचे उल्लंघन झाल्यास तात्काळ गुन्हे दाखल करून कठोर कारवाई केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. लोकशाही प्रक्रियेत मिळालेला विजय हा शांततेत आणि सामाजिक सलोखा जपत साजरा करणे अपेक्षित असून कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यास संबंधितांवर कोणतीही तडजोड न करता कारवाई केली जाईल, असा ठाम संदेश पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे. रायगडमध्ये शांतता, सुरक्षितता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असून नागरिकांनीही पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असं आवाहन रायगडच्या पोलीस अधीक्षक तथा लेडी सिंघम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंचल दलाल यांनी केलं आहे.
नमस्कार. आपल्या माध्यमातून माझा जे जिंकलेले उमेदवार आहे त्यांना आवाहन आहे की अ, विजयचा साजरा करताना कुठलीही अशी कृत करू नका अ, ज्याच्यात अ, ज्याच्यामुळे आपली शांतता भंग होऊ शकत आणि आपले कार्यकर्ता आणि समर्थक जे आहे त्यांनाही तशी स्पष्ट सूचना द्या. सोबतच जे पराभूत झालेले अ, उमेदवार आहे त्यांना त्यांनी पण शांत मनाने हे अ, स्वीकार करावा आणि आपले समर्थकांना अशीच सूचना द्यावा की कुठलाही कायदा व व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. अ, रायगड जिल्ह्यातील अ, शांतता ठेवणे, सामाजिक सलोखा ठेवणे आणि लोकशाहीचे मूल्य जपणे हे आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की आपण सर्व याच्यात पोलिसांना, प्रशासनाला सहकार्य करणार आणि जर कोणी याचा उल्लंघन केला तर त्याला सोडला जाणार नाही. ही माझी आपण सर्वांना सूचना आहे. धन्यवाद.